सो सुरुवातीचा प्रोडक्ट आहे हे 100 रुपयांना. सध्या ऑफर काय सुरू आहे इथे?
तुम्हाला 8 दिवसापर्यंत, म्हणजे लोकमत सखीचा व्हिडिओ आल्यानंतर 8 दिवसापर्यंत तुम्हाला शिपिंग हे आम्ही फ्री ठेवणार आहोत. खणाच्या कापडावर आपण हे असं पेस्ट केलेलं आहे.
हो, आपण मागून पण बघू शकतो त्याला हँगर.
हो, ही 10 इंच बाय 10 इंच आहे आणि ही 14 इंच बाय 14 इंच आहे.
किती स्वस्त आणि मस्त आहे, खिशाला परवडणारी प्रत्येक वस्तू इकडची.
ह्याच्यामध्ये ह्याला डबल कंपार्टमेंट आपण दिलेलं आहे बॅगेला. ज्या लोकांना 2 कंपार्टमेंटच्या बॅग्स आवडतात तर त्यांच्यासाठी ही आयडियल बॅग आहे.
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि मंडळी, तुमच्या बऱ्याच दिवसांपासून ना कमेंट होत्या की आम्हाला पैठणीपासून मिळणाऱ्या वस्तू एक्सप्लोर कर, म्हणजे घर सजवायच्या वस्तू असू देत किंवा पर्सेस असू दे, हे सगळं आम्हाला मुंबईत कुठे मिळतं हे दाखव. सो आज ना मी ठाण्यात आली आहे, अशा एका शॉपला व्हिजिट करते जिथे तुम्हाला पैठणीपासून बनवलेले किंवा कॉटन कापडापासून बनवलेल्या पर्सेस किंवा घर सजवायच्या वस्तू असू देत, हे सगळ्या मिळतात आणि तेच तुम्हाला आज मी एक्सप्लोर करणार आहे. त्यासाठी मी आली आहे ऊर्जा बॅग कलेक्शन या दुकानामध्ये. तर इथे येण्यासाठी तुम्हाला कसं यायचंय माहितीये का? तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचंय ठाणे वेस्टला. ठाणे वेस्टला तुम्ही आलात ना की नौपाड्याचं विष्णुनगर जे आहे ना, जिथे गजानन वडापाव आहे, तिथून तुम्ही लेफ्ट घेतलात ना की इथे भारत बँक आहे. त्या भारत बँकच्या अगदी बाजूला हे शॉप आहे. खूप प्रसिद्ध शॉप आहे. तुम्ही जरी गुगलवर जरी टाकलात ना तर तुम्हाला ते लगेच लोकेशन मिळून जाईल. सो आतमध्ये जाऊयात आणि बघूयात. चलो. सो आता मी ऊर्जा या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत आहेत रीमा मॅम. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Thank you.
काय सुंदर शॉप आहे, आहा, मज्जा आली बघून. म्हणजे डोळ्यांचे नयन सुख आहे ना, ते असं बघितल्यावर एका क्षणात जे मला मिळालेलं इथे. आणि इथे एवढे सुंदर सुंदर व्हरायटी मला दिसत आहेत ना, क्या बात आहे. म्हणजे बॅगने मन भरलेलं आहे, काय घेऊन जाऊ काय नको असं झालेलं आहे. खूप शॉपिंग करणार आहे मी तर आज पण, आणि माझ्या प्रेक्षकांना पण मी कन्व्हिन्स करणार आहे की इथे खूप सारी शॉपिंग करा आणि खूप साऱ्या ऑफर तुम्ही देताय तिथे असं मला कळलेलं आहे आणि म्हणून मी आलेली आहे.
नक्कीच. <laughs> येस, शुअर. येस. हो
बऱ्याचदा लोकमत सखी इथे आलेलं आहे, पण आज खास ऑफर घेऊन लोकमत सखी तुमच्या इथून आलेलं आहे.
हो.
प्रेक्षकांना तुम्ही आज ऑफर देणार आहात, आपण त्या सगळ्याबद्दल बोलूया.
हां,
पण मला सांगा की इकडची स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे मॅम?
स्टार्टिंग प्राइस रेंज तुम्हाला 50 रुपयापासून कॉईन पाउचेस आहेत.
येस
पण जसं की आपण आता म्हणतोय की आपण हे नवरात्र स्पेशल आणि दिवाळी स्पेशल लागोपाठ येणारी, त्याच्या पाठोपाठ येणारी दिवाळी असं धरून आपण हे करतोय हा एपिसोड.
येस,
तर नवरात्रीसाठी आधी मी तुम्हाला दाखवीन की माझ्याकडे काय आहे. तर 250पासून सुरुवात आहे नवरात्रीसाठी. कलश वस्त्र आहेत, तोरणं आहेत, चौरंगाची आसन आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडे टेबल मॅट्स, टेबल रनर आहेत. तर ह्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला आता दाखवीन आणि त्याच्यानंतर येणाऱ्या दिवाळीसाठी गिफ्टिंगसाठी माझ्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत.
हो का? येस. सो आपल्याला आपण ते सगळं बघूयात. पण आपण मला सांगा इथे किती प्रकारचे तुमच्याकडे बॅग्स आहेत, कारण की मला बॅगचे तर भरपूर प्रकार दिसत आहेत.
येस, माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पाउचेस आहेत, क्लचेस आहेत, वॉलेट्स आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
क्लचेसमध्ये पण 5-6 प्रकार आहेत, वॉलेटमध्ये 5-6 प्रकार आहेत, स्लिंग बॅग्समध्ये जवळजवळ 8-10 प्रकार आहेत वेगवेगळे.
वाव.
टोट बॅग्स आहेत, शोल्डर बॅग्स आहेत, लॅपटॉप बॅग्स आहेत, फाईल फोल्डर्स आहेत.
हम्म. हम्म.
तुम्हाला कस्टमाइज करून कुठची एखादी बॅग हवी असेल तर तीही आम्ही बनवून देतो.
कस्टमाइज करून मिळेल.
हो, आमचा बचत गट आहे, तर तुम्हाला जसं हवं तसं आम्ही तुम्हाला प्रॉडक्ट बनवून देतो.
म्हणजे म्हणजे तुम्हाला समजा एखाद्या साडीची बॅग शिवायची असेल तर तशी तुम्ही देता का शिवून?
हो, तसंही आम्ही शिवून देतो. हो.
क्या बात आहे. मग त्याची काय प्राइस आहे?
एका साडीमध्ये आम्ही जवळजवळ 6-7 बॅगा वगैरे बनवतो. त्याचे 1500मध्ये तुम्हाला साडी कवर 3-4 येतात आणि एखाद्या शोल्डर 2-3 शोल्डर बॅग वगैरे असं येतं. तर 1500 ते 2000च्या बजेटमध्ये जातं सगळं. त्याच्यात तुम्हाला एका साडीमध्ये 6-7 बॅग्स शिवून मिळतात.
वाव, क्या बात आहे. कारण आमच्या प्रेक्षकांच्या ना भरपूर कमेंट होत्या की आम्हाला ना साडीपासून शिवणार बॅग कुठे शिवून मिळतात साडीपासूनच्या. सो आज तुमचा हा प्रश्न लोकमत सखीने सोडवलेला आहे, कारण तुम्हाला इथे बॅग पण शिवून मिळणार आहेत. सो आपण पुढे बघूयात की आता आपण काय दाखवणार आहोत तुम्हाला सुरुवातीला.
सुरुवातीला आता नवरात्र येत आहे, तर मी तुम्हाला तोरणं दाखवते. तोरणांपासून आपण सुरुवात करूया.
हम्म, हम्म.
हे ना पैठणीचं तोरण आहे.
वाव, किती सुंदर. ह्याची काय प्राइस आहे?
हे 650ची रेंज आहे ह्याची.
वा, मस्त आहे. आणि एकदम पैठणीचं जे मूळ असतं की हा मोर नक्षी जी असते.
हो हो हो, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला रंग मिळतील. हा मरून कलर आहे, तो बैंगनी कलर आहे आणि हा डार्क पिंक कलर आहे.
आणि हा, हे दोन कलर तर पैठणीचे कॉमन कलर आहेत ना?
हो हो, तर ही पैठणीची तोरणं तुम्हाला मिळतील.
वाव. आणि 650 रुपयात.
त्याचबरोबर 650.
सध्या ऑफर काय सुरू आहे इथे?
तुम्हाला 8 दिवसापर्यंत, म्हणजे लोकमत सखीचा व्हिडिओ आल्यानंतर 8 दिवसापर्यंत तुम्हाला शिपिंग हे आम्ही फ्री ठेवणार आहोत.
क्या बात आहे. सो तुम्हाला कुठेही डिलिव्हरी हवी असेल तर ती तुम्हाला फ्री डिलिव्हरी मिळणार आहे, पण त्यासाठी सुद्धा टाइम लिमिट आहे.
हो, फ्री डिलिव्हरी होईल. हां, 8 दिवसात.
8 दिवसाच्या आत तुम्हाला शॉपिंग करायची आहे, म्हणजे तुम्हाला फ्री डिलिव्हरी मिळणार आहे कुठे पण ऑल ओव्हर इंडियामध्ये.
हां, हो हो हो, इंडियामध्ये कुठेही तुम्ही असाल तर तुम्हाला शिपिंग हे फ्री आहे.
वाव.
त्यानंतर हे एक शुभलाभचं तोरण आहे. हे आमचं खूप म्हणजे रनिंग पीस आहे हा.
हम्म.
ह्याच्यावर सगळी शुभचिन्ह आहेत. गणपती आहे, शुभलाभ आहे, ओम स्वस्तिक श्री आहे, लक्ष्मीची पावलं आहेत.
हम्म. लक्ष्मीची पावलं.
तर हे पण आम्ही कस्टमाइज करून देतो.
हम्म.
आता हे स्टँडर्ड डोरचं 38 इंचाचं आहे, पण हे पण तुम्हाला आम्ही हव्या त्या साईजमध्ये देतो.
वा. याची काय प्राइस म्हणालात?
हे 550चं आहे.
550. वाव.
कवडी आम्ही कवड्या लावून हे तोरण केलेलं आहे.
हम्म.
कवडी आपण असं म्हणतो की हे लक्ष्मीचं प्रतीक आहे.
वाव.
तर दरवाजावर आपण नेहमी अशा कवड्या लावाव्यात, जेणेकरून लक्ष्मी तुमच्या घरी येईल.
हम्म.
तर हा, तर घुंगरू त्याला लावलेत आणि कवड्या अशा लावल्यात आणि सुंदर असं हे कवडीचं तोरण बनवलंय.
येईल आणि ती खणखण आवाज करत. हा. वाव. काय प्राइस आहे?
500 रुपये, 500 रुपीज कॉस्ट आहे त्याची.
वाव, किती सुंदर आहे.
नंतर
आपण हे बघू शकतो की याला काय डिझाईन केली आहे. आणि खरंच जसं त्या म्हणाल्या की लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला हे तोरण परफेक्ट ऑप्शन आहे.
हे पण एक सुंदर तोरण आहे.
वाव.
हा लिमिटेड आणि स्टॉक आहे आमच्याकडे.
हम्म.
450 ह्याची कॉस्टिंग आहे.
450. खूप सुंदर आहे ना, म्हणजे आपण बघू शकतो की किती छान मटेरियल आहे आणि कलर कॉम्बिनेशन ना प्रत्येक याचं तोरणाचं छान दिलेलं आहे.
450. ह्याच्यात आणि वेगवेगळे कलर येतात. हा पीस टू पीस सेल होईल, ह्याच्यात रिपीट कलर नाही आहेत.
क्या बात है. सो आपण बघितलं ना की तोरणात त्यांनी सांगितलं तसं रिपीट तोरण नाही आहेत ना, कलर नाही आहेत तसे आणि सगळे ट्रेंडिंग आहेत.
हो हो.
त्यांच्याकडचे प्रत्येक प्रॉडक्ट हे लवकरच सेल होत असतात आणि भरपूरदा आउट ऑफ स्टॉक पण जात असतं. सो लवकर ऑर्डर करा.
त्यानंतर हे आहे चौरंगाचं आसन. आपण आता नवरात्रामध्ये लक्ष्मीची पूजा करणार आहोत 9 दिवस, तर हे आपण कलश मांडणार आहोत चौरंगावर, तर त्याच्यासाठी हे 600 रुपयाचं किंमत आहे.
वाव. वाव, काय प्राइस आहे ह्याची? वा,
600 प्लस शिपिंग आहे, पण जसं की मी म्हटलं की 8 दिवसापर्यंत तुम्हाला शिपिंग हे फ्री असणार आहे.
खूप सुंदर.
आणि ह्याच्यात सुद्धा रंग आहेत आमच्याकडे.
वाव, यामध्ये हे सगळे कलर ऑप्शन आहेत. आणि चौरंगासाठी जर तुम्हाला काही आपण नेहमी असे कपडा ठेवतो किंवा साडी ठेवतो, पण हे खणामध्ये जर तुम्हाला असं काही हवं असेल कवर, चौरंगाचं कवर, तर तुम्हाला हे मिळणार आहे.
हां हां, ते खणामध्ये आहे ते.
आणि प्राइस काय म्हणालात? 650 रुपये.
600 रुपये. हो.
ओके, 600 रुपयात तुम्हाला हे मिळणार आहे.
त्यानंतर हे ना आपण कलशाची जी पूजा करणार आहोत तर त्या कलशाला बांधायला हे कलशाचं वस्त्र आहे.
वाव.
कलशावर जो नारळ असतो त्या नारळावर आपण हे असं ओढणीसारखं असं केलेलं आहे. तर हे पूर्ण कलश वस्त्र आहे ओढणीसकट.
किती काय प्राइस आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला रंग मिळतील, 6-7 वेगवेगळे रंग आहेत आणि किंमत ह्याची 250 रुपये आहे.
वाव, हा तर खूपच सुंदर कलर आहे.
गोल्डन कलर
नाईस. आणि याची 250 रुपये किंमत आहे.
250 रुपये किंमत आहे. हो.
वा.
हे ना नैवेद्याची आसन आहेत. ह्याच्यावर तुम्ही फळं मांडून ठेवू शकता किंवा नैवेद्याचं ताट ठेवू शकता किंवा तुम्ही हळदी कुंकवाला जर बायकांना बोलवलं तर हळदी कुंकवाचं आपलं जसं सगळं हळदी कुंकू असतो, अत्तरदाणी असते, गजरे असतात, तर ते पण तुम्ही ह्याच्यावर असे मांडू शकता.
वाव. ओ. ते पण ह्याच्यावर ठेवू शकता, ते दिसायला पण खूप सुंदर दिसेल.
हो, decoration साठी चांगलं आहे. तर हे आपल्याकडे नैवेद्य आसन आहेत. त्याच्यामध्ये हा अजून एक छोटा साईज आहे.
वा, क्या बात आहे, किती छान आहे.
हे 150ला आहे, छोटं आहे ते, आणि मोठं आहे ते 200ला आहे.
200ला आहे. म्हणजे सगळं ना बजेट फ्रेंडली इकडे मिळतं.
हो हो.
वा.
त्याच्यानंतर आम्ही हे एक सुंदर असं बनवलेलं आहे. ही महिरप आहे, ताटाभोवतीची महिरप आहे.
क्या.
म्हणजे आपण ताटाभोवती रांगोळी काढतो, तर त्याच्याऐवजी आम्ही हे खणाचं बनवलेलं आहे. त्याच्यावर वदनी कवल घेता नामघ्या श्रीहरीचे असं एकावर आहे आणि एकावर अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आहे.
ओके. सो हे वदनी कवळ घेता जे खूप सुंदर आहे, तर ते आपण मी मगाशी म्हणाले तसं की आपल्याला केळवणासाठी पण खूप सुंदर वाटेल हे, कारण लग्नाचा सीझन येतोय.
हो,
पण ह्याची प्राइस रेंज काय आहे?
हे 300 मध्ये आहे, 300 पर्यंत जातं हे. ह्याच्यामध्ये वदनी कवल घेता नामघ्या श्रीहरीचे हा एक मंत्र आहे आणि दुसरं अन्न हे पूर्ण ब्रह्म असे दोन, आणि हे वेगवेगळ्या रंगामध्ये आमच्याकडे उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे. वा, क्या बात आहे. सो आपण तुम्ही मला तोरण दाखवले मगाशी, अजून एक आवडलं ते मागे आहे.
हो, तोरणामध्ये हे एक अजून दाखवायचं माझं राहून गेलं होतं.
हा, राहिलंय आपलं.
हो, तर हे आंब्याच्या पानाचा आम्ही खणाच्या कापडाला शेप दिलेला आहे.
आणि आंब्याच्या पानाचं तोरण आहे हे.
वाव, किती रुपये आहे हे?
हे पण 550लाच आहे, 550.
550. वाव. सो आता आपण पुढचं प्रोडक्ट काय बघणार आहोत?
आता दसरा येतोय दिवाळीच्याही आधी, तर त्याच्यासाठी मी ह्या सुंदर अशा सरस्वतीच्या फ्रेम बनवल्यात.
वाव.
10 इंच बाय 10 इंच याची साईज आहे आणि ह्या 460ला आमच्याकडे आहेत.
किती छान.
खणाच्या कापडावर आपण हे असं पेस्ट केलेलं आहे.
हो, आपण मागून पण बघू शकतो त्याला हँग.
हो, ही 10 इंच बाय 10 इंच आहे आणि ही 14 इंच बाय 14 इंच आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
ही आहे 565 आणि ती आहे 460, 460 आणि 565 अशा दोन रेंजमध्ये आहेत.
वाव, किती स्वस्त आणि मस्त आहे. खिशाला परवडणारी प्रत्येक वस्तू इकडची. पुढचं प्रोडक्ट काय दाखवणार आहात मला?
पुढचं प्रोडक्ट आपण सुरुवात करूया. समजा आपल्याला नवरात्रामध्ये कुमारिकांना किंवा कोणाला आपल्याला वाण द्यायचं आहे सवाष्णांना, तर आपल्याकडे सिंगल चेन किंवा डबल चेन अशा खणाच्या पर्स आहेत सुंदर सुंदर.
वाव, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
ही 150 रुपयाला आहे.
म्हणजे जी सगळ्यात स्टार्टिंग प्राइस तुमच्याकडची 150 ला आहे.
नाही, 100 रुपयाला पण आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. 100 रुपयाला सिंगल चेन आहेत खणामध्ये.
वा, हे आहेत का 100 रुपयापासून?
हे बघा, हां, ह्या सिंगल चेन 100 रुपयाला आहेत. हो,
वा, 100 रुपयापासून सुरुवात होते. या दुकानाच्या प्रोडक्टची सुरुवातच 100 रुपयांपासून होते. सो सुरुवातीचा प्रोडक्ट आहे हे 100 रुपयांना आणि त्यामध्ये तुम्हाला या पाऊचमध्ये सिंगल चेन मिळते आणि हा जो पाऊच आहे त्याला डबल चेन मिळते.
डबल चेन आहे, हा 150चा आहे.
150चा आहे.
त्याला आम्ही असं हा लटकन पण इथे लावलं आणि त्याच्यात तुम्हाला रंग मिळतील वेगवेगळे.
हे कुमारिकांना देण्यासाठी खूप सुंदर आहे.
हा, किंवा सवाष्ण बायकांना तुम्हाला नवरात्रीमध्ये देण्यासाठी वगैरे आयडियल आहे.
छान. येस.
त्याच्यानंतर स्लिंग बॅग्स आहेत. स्लिंग बॅग्समध्ये हा एक रेंज आहे. ह्याला डबल कंपार्टमेंट आहे, म्हणजे 2 कप्पे आहेत. शिवाय बॅक साईडला पॉकेट आहे आणि आतमध्ये पण एक आहे. हा डबल कंपार्टमेंटचा ही स्लिंग बॅग आहे आणि ह्याच्यामध्ये हे एवढे कलर आहेत आपल्याकडे.
काय प्राइस आहे याची?
ही 450ची रेंज आहे फक्त.
वाव.
ह्याच्यामध्ये तुम्हाला इतके सारे रंग मिळतील.
हो, वा, मस्त.
त्यानंतर अजून हा एक प्रकार आहे फ्लॅप स्लिंग बॅगचा.
वाव.
ह्याला अशी फ्लॅप दिलेली आहे आम्ही आतमध्ये, त्याला आतमध्ये पण एक चेनचा कप्पा आहे आणि बॅक साईडला पण पूर्ण दिलेला आहे. तर ही 400ला आहे आणि ह्याच्यात पण सुंदर सुंदर कलर आहेत आमच्याकडे.
वा
हे बघा, हे सगळे रंग आहेत त्याच्यामध्ये.
वाव, मस्तच आहे, खरंच सुंदर आहे, मस्त आहे. हा बघू कलर, कलमकारी मस्त आहे ना.
कलामकारी आहे, हा इंडिगो कलर आहे.
काय प्राइस आहे याची कलमकारीची?
ही 400 रुपयाला. तुम्हाला रंग बरेच मिळतील ह्याच्यात, पण किंमत 400 रुपये.
वा, मस्त. आणि पॅटर्नच खूप सुंदर आहे हा.
हो,
प्रत्येक साडीवर असू दे, ड्रेसवर असू दे, जीन्सवर तर कमाल दिसेल. म्हणजे जीन्सवर मी बऱ्याचदा तुम्हाला माझ्या व्हिडिओतून सांगितलेलं आहे की एखादी म्हणजे तुम्ही मस्त वेस्टर्न असा जीन्स किंवा एखादा वन पीस घातलेला आहात ना, आणि जर तुम्हाला कोणती बॅग घेऊ हा प्रश्न पडत असेल ना, तर नेहमीच अपोजिट वाली बॅग घ्यायची. म्हणजे तशीच्या तशी सेम न घेता काहीतरी अशा फॅब्रिकमध्ये तुम्ही घेतलं ना तर ते खरंच खूप कमाल आणि सुंदर दिसतं.
त्यानंतर ही एक स्लिंग बॅग आहे ना, ही बघा, ही 400ला आहे. ह्याला कॉम्पॅक्ट स्लिंग असं नाव आहे आमचं.
ओके.
याच्यामध्ये फ्रंटला आहे चेन, इथे बॅक साईडला पण आहे आणि आतमध्ये पण एक चेनचं पॉकेट आहे.
हो.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बरेच कलर मिळतील. हा आहे 2, हो, हे सगळे कलर त्याच्यामधले आहेत.
हे सगळे कलर आहेत का इकडचे? हा पण खूप सुंदर कलर आहे.
हो हो, हे बघा, हा पण एक आहे. तुम्हाला एक पाहिजे तर आपण उघडून दाखवूया.
हे पण सेलसाठीच.
फ्रंट आणि बॅक दोन्हीकडे आहे. किंमत याची 400 रुपये आहे आणि बऱ्यापैकी मोठी आहे.
वाव, कप्पे पण खूप छान.
हो, आतमध्ये पण त्याला चेनचा कप्पा आहे, बॅक साईडला पण चेन.
मस्त आपला पर्स, फोन आणि वॉलेट तुमचं सगळं राहू शकतं, चार्जर पण राहू शकतो.
हो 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 हो.
हे पण सेलला आहे का?
हा, हे जूटचे प्लांटर्स आहेत. तुम्ही याच्यामध्ये कुंड्या वगैरे, झाडाच्या कुंड्या किंवा तुम्ही काही ऑर्गनाईज करून ठेवू शकता.
वाव, छान.
आम्ही आता ह्याच्यामध्ये एनव्हलप्स ठेवलेली आहेत.
वाव, हे एनव्हलप आहेत?
हा, हे एनव्हलप आहे. हो, हे एनव्हलप आहे.
हे एनव्हलप आहेत.
हो हो, हे ह्याच्यामध्ये म्हणजे असं हे लखोटा टाईप आम्ही केलेलं आहे.
ओ
हे फॅब्रिकच आहे, जरीचं कापड आहे हे.
वाव, काय प्राइस आहे ह्याची?
हे 20 रुपयाला आहे फक्त. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणाला जर आपण पैसे ओवाळणीमध्ये वगैरे देतो तर ह्याच्यामध्ये पैसे भरून इथे कागद वापरला, इथे तुम्ही नाव पण लिहू शकता तुमचं.
20 रुपयाला आहे. नाव लिहू शकतो आणि पुन्हा ते पैसे आपण असे गुंडाळून ठेवू शकतो.
हो, हा, परत हे असं रोल करून ह्याला असं लखोट्याला जशी दोरी असते तशी ते बांधून.
<laughs> खूप सुंदर लखोटा आहे.
हो, तर सध्या आम्ही त्याच्यामध्ये हे असं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. ही पाकिट आहेत सगळी.
ओके.
हां,
आणि हा पूर्ण सेट कितीला आहे?
पूर्ण सेट 100ला, 20 इंटू 5.
100ला.
हो.
वाव, हा मी घेऊन जाणार आहे नंतर. <laughs> मला आवडलाय. सो खूप सुंदर आहे, काहीतरी युनिक वाटलं मला. वा.
त्यानंतर आपल्याला दिवाळीला समजा बहिणीला किंवा बायकोला तुमच्या जर काही गिफ्ट द्यायचं असेल तर हे क्लचेस आहेत. सुंदर असे एम्ब्रॉयडरी केलेले क्लचेस आहेत आणि त्याला हे डिटेलिंग जे केलं आहे हँडलचं ते पण अगदी क्रिस्टल आणि मणी असं केलेलं आहे डिटेलिंग.
येस. छान आहे पर्स ही.
सुंदर असे क्लचेस आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला पार्टीवेअर सगळे क्लचेस आहेत हे.
हो, पैठणीचा पण आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे सुंदर सुंदर डिझाईन्स आणि सिक्वेन्सचे वर्क बघायला मिळेल. हा पैठणीचा आहे.
हो, खूप सुंदर आहे हा पण पैठणीचा.
हा पण बघा, एकदम ब्युटिफुल आहे आणि
वाव, याची काय प्राइस रेंज आहे सगळ्यांची?
1200 रुपये किंमत आहे सगळ्यांची. हो, त्याच्यामध्ये काळ्यामध्ये पण पार्टीवेअर तुम्हाला जर हवा असेल तर हा पण एक सुंदर कलर आहे.
वा,
ह्याच्यावरचं टिकलीचं वर्क आहे ते वेगळं आहे आणि ह्याच्याही वरचं जे टिकली वर्क आहे ते वेगळं आहे.
वेगळं आहे.
तुम्हाला पार्टीसाठी वगैरे वापरायला ह्या खूप छान आहे.
खूप छान आहेत. हो.
डिझायनर वेअर तुम्ही काही साडी घालणार असाल तर त्याच्यावर अतिशय सुंदर सुंदर असे कलर आहेत हे. क्लचमध्ये हा प्रकार आपण आता बघितला, तर हा अजून एक प्रकार आहे क्लचमधला.
वाव
पैठणीमध्ये आहे, प्युअर पैठणी आहे ही. तर ह्याच्यामध्ये हा 1100चा आहे, पण आता आपण ऑफर म्हणून हा आपण 1000ला देतोय.
वा, काय प्राइस आहे याची? वा,
1100चा क्लच ऑफरमध्ये 1000ला आहे.
खूप सुंदर आहे. साडीवर काय वाटेल ना, कमाल, मस्त.
हो, आणि त्याच्यामध्ये हे जर तुम्हाला पार्टीवेअर हवे असतील, हा पैठणीचा आहे, आणि हे जर तुम्हाला डिझायनर साडीवर वगैरे हवे असतील तर हे तुम्ही छान छान
घेऊ शकतो आपण. वा, क्या बात आहे, मस्त आहे.
हे असे सुंदर सुंदर आहेत, सगळे एम्ब्रॉयडरीचे आहेत.
म्हणजे मला खूप आवडलेलं आहे. तर आता आपण मगाशी मोबाईल स्लिंग बॅग बघितली ना, तशी ही पण आहे एक खूप सुंदर अशी बॅग आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप कलर ऑप्शन आहेत.
हो हो,
काय प्राइस आहे ह्याची?
ह्याची 250 प्राईज आहे आणि ह्याला बेल्ट पण हा कापडीचा मी बनवलेला आहे.
वा.
कापडाचाच बेल्ट आहे हे. तुम्हाला मॉर्निंग वॉकला जायचं आहे, शॉपिंगला जायचं आहे, तर तुमचा फोन आणि पैसे ह्याच्यामध्ये राहू शकतात.
राहू शकतात. क्या बात आहे. म्हणजे असं खूप सारं बघितलेलं आहे आपण. आता आपण मोठ्या बॅग बघूया, पण तुम्हाला अजून काहीतरी.
मोबाईलचा छल्ला आहे हा, मोबाईल छल्ला आहे.
हा.
ह्याच्यामध्ये खणामध्ये आणि ब्रोकेडमध्ये दोन्ही गोष्टी आहेत.
हो.
तुम्ही इथे छल्ला म्हणून पण असं वापरू शकता, साडीला हा छल्ला लावू शकता. आणि जर छल्ला तुम्हाला यूज करायचा नसेल तर तुम्ही अशी स्लिंग म्हणून पण इथे हुक्स दिलेले आहेत, मी हुक्स आणि कडी दिलेली आहे, तर हे तुम्ही इथे ॲज अ स्लिंग बॅग म्हणून पण ह्या वापरू शकता.
तुम्ही वापरू शकता. किती रुपये म्हणालात?
ही 280ची आहे, 280ला आहे.
वा वा.
आणि ह्याच्यात पण तुम्हाला बरेच कलर मिळतील बघायला.
हो, भरपूर सारे कलर ऑप्शन आहेत.
हो
म्हणजे प्रत्येक बॅगमध्ये त्यांच्याकडे 8 ते 9 कलर आहेत.
हो.
वाव, ओ नाईस.
तर ही ह्याच्यामध्ये ह्याला डबल कंपार्टमेंट आपण दिलेलं आहे बॅगेला. ज्या लोकांना 2 कंपार्टमेंटच्या बॅग्स आवडतात तर त्यांच्यासाठी ही आयडियल बॅग आहे.
क्या बात है.
ऑफिस ह्याच्यासाठी आतमध्ये पण एक चेनचं पॉकेट आहे, बॅक साईडला एक आहे, शिवाय त्याच्याबरोबर हा एक कॉम्बो पाऊच आहे.
नाईस.
हो, हे 600ला आहे हा कॉम्बो सेट आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे रंग बघायला मिळतील.
काय प्राइस आहे याची? क्या बात आहे. आणि ह्याची प्राइस रेंजच्या मानाने खरंच खूप सुंदरच आहे आणि टिकतात सुद्धा ना ह्या खूप बॅग.
हो, 600ला आहे हा कॉम्बो.
वाव, हा तर खूप छान आहे, कलमकारी है ना.
त्याच्यानंतर आपलं ऑल टाइम फेवरेट आणि एकदम हॉट सेलिंग प्रॉडक्ट आहे आमचं 4 पीस कॉम्बो. तर हो, 4 पीस कॉम्बोमध्ये हा ना 4 बॅगांचा सेट आहे पूर्ण.
4 पीस कॉम्बो. हा, 4 बॅग.
हो, 4 बॅगांचा. त्याच्यामध्ये ही तुम्हाला एक स्लिंग बॅग मिळते. ही बॅग बघा किती मोठी आहे. ह्याच्यामध्ये तुमचं टिफिन, वॉटर बॉटल, ऑफिसची एखादी फाईल किंवा नोटबुक.
हा.
तर ही मोठी बॅग आहे. त्याच्यासोबत तुम्हाला येणार स्लिंग बॅग. त्याच्यानंतर हा पर्स आहे ही, आणि हे कॉईनचं पाऊच आहे.
वा, क्या बात आहे. म्हणजे जर तुम्हाला 4 बॅगचा कॉम्बो हवा असेल ना, तर हा तुम्हाला इथे उपलब्ध आहे आणि मुळात ना स्वस्तात मस्त मिळतो इथे आणि रनिंग हॉट सेलिंग हा प्रॉडक्ट आहे इकडचा, है ना.
हो, त्याच्यामध्ये आणि कलर बघा तुम्हाला किती मिळतील. हा एक आहे.
वाव, हा पण खूप सुंदर कलर आहे.
हो,
सो आता आपण काय दाखवणार आहोत?
त्याच्यानंतर ह्या पण एक सुंदर बॅग्स आहेत. ह्याला ना आम्ही लॉंग अशा टोट बॅग्स आहेत ह्या. तुमची फाईल असेल, लॉंग बुक असेल तर ते व्यवस्थित सगळं ह्याच्यात छान राहतं.
वा.
ह्याला जो बेस दिलेला आहे मी हा पूर्ण लेदरचा आहे, आर्टिफिशियल लेदर आहे, प्युअर लेदर नाही आहे.
वाव, खूप सुंदर बॅग आहेत. सो येस, ह्या सगळ्या बॅग आहेत ना आता खूप सुंदर आहेत, मोठ्या आहेत आणि त्यामध्ये सगळ्या बाळाचं सामान राहू शकतं.
त्याच्यामध्ये कलर बघा, तुम्हाला छान छान रंग मिळतील.
वाव
650 ह्याची प्राइस रेंज आहे, 650 प्राइस रेंज.
वा.
साईज मोठा आहे याचा बॅगेचा. ह्या ना पॅचवर्कच्या बॅग्स आहेत.
वाव, काय सुंदर आहे.
ह्याला आम्ही असे इथे टसल दिलेले आहेत.
आणि ह्याच्या आतमध्ये हे एक चेनचा कप्पा आहे, शिवाय बॅक साईडला पण एक असा हा चेनचा कप्पा आहे.
कप्पा आहे. किती आहे ह्याची किंमत?
हे 550ला आहे आणि ह्याच्यामध्ये हो, त्याच्यामध्ये हे 3 रंग आहेत.
550 रुपये. वाव.
हा एक रंग आहे
चला, तुम्हाला तुमच्या सासूसाठी घ्यायचं असेल का गिफ्ट तर तुम्ही घेऊ शकता, किंवा आईसाठी तुम्हाला तुमच्या घ्यायचं असेल ना तर तुम्ही घेऊ शकता.
आणि हा काळा आहे. आणि
सासूला खुश करण्यासाठी सगळ्यात सुंदर ऑप्शन दिसलेला आहे मला हा.
ही एक पॅचवर्कची आहे, ह्याची 600 रुपये कॉस्ट आहे.
वा.
हे पूर्ण पॅचवर्क आणि ह्याचं साईज पण मोठं आहे. त्यानंतर ही एक बॅग आहे, ही डबल कंपार्टमेंट आहे. इकत आणि जूटमध्ये आम्ही केलेलं आहे कॉम्बिनेशन. हा पुढे आम्ही पूर्ण मोठा कप्पा दिलेला आहे ह्याला.
वाव.
ऑफिससाठी खूप आयडियल आहे ही. पूर्ण मोठा कप्पा आहे, बॅक साईडला आहे.
मस्तच आहे बॅग.
शिवाय हे 2 आहेत, असे हे कप्पे 2 आहेत. तर ही 800ची रेंज आहे. ह्याच्यात पण तुम्हाला रंग मिळतील.
काय प्राइस आहे याची? 800 ना?
800 रुपये
हां. आतापर्यंत ना आपण या दुकानात घर सजवायच्या बऱ्याच वस्तू बघितल्या. तर मगाशी आपण जसं मॅमने आपल्याला सांगितलं की ते दिवाळीच्या आयटम्स खूप आहेत दिवाळी गिफ्टिंगसाठी.
गिफ्टिंगसाठी.
पण आता दिवाळीसाठी सजावटीसाठी तुम्हाला हे छान लटकन मिळणार आहेत. आणि प्राइस म्हणाल ना तर तुम्ही म्हणाल की क्या बात आहे, की एवढी स्वस्त प्राइस. काय आहे सांगा तुम्हीच प्राइस.
250 रुपये ह्या जोडीची किंमत आहे. तोरणाच्या दोन्ही बाजूला हे तुम्ही लावू शकता ॲज अ लटकन म्हणून, डोर लटकन म्हणून, किंवा पडद्यांच्या इथे पण, पडद्याच्या बाजूला पण तुम्ही असं लावू शकता.
येस. आणि एवढं सुंदर दिसेल ना दिवाळीत.
या खणाच्या आम्ही उशा बनवल्यात.
ओके. सो तुमच्याकडे असा काही आयटम आहे का की जो रांगोळी म्हणून आपण वापरू शकतो, जसं की कारण बऱ्याच कमेंट असतात आमच्याकडे की
रांगोळी म्हणून नाही, पण आपण जो देवीचा कलश ठेवणार आहोत तर त्याच्यासाठी एक कमळ आसन म्हणून आम्ही आता एक बनवतोय. तर कमळाचं आसन ते वेल्वेटच्या कापडामध्ये लाल कलरच्या आम्ही आता ते बनवतोय.
कमळासन. वाव. सो तुम्हाला ते ठेवता येईल ॲज अ रांगोळी. जर तुमच्याकडे काढायला वेळ नसेल तर ते तुम्ही ठेवलात आणि साईडने फुलांचं असं मस्त decoration केलं ना, काय दिसेल. म्हणजे ह्या सगळ्या वस्तू तुम्ही छोट्या छोट्या वस्तू आहेत पण एवढ्या सुंदर आकर्षक आहेत ना, आणि तुम्ही जर ह्या घरात वापरायला घेतलात ना तर तुमचं घर एवढं खुलून दिसेल, छान दिसेल की क्या बात आहे.
आता आपण ना हे एक प्रोडक्ट बघूया.
वाव.
हे ना आम्ही पॅचवर्क असं बनवून चंची बनवलेली आहे. चंची आहे ही. इथे तुम्ही इथे पण हा एक मेन पॉकेट आहे, नंतर इथे एक आहे चेन पॉकेट, आणि तर हे 3 चेनचे कप्पे आहेत. शिवाय तुम्हाला असे ओपन स्लॉट पण मिळतील. ह्याच्यात तुम्ही तुमचा फोन आणि इतर इसेन्शियल म्हणजे पैसे वगैरे असं सगळं ठेवू शकता.
सगळं ठेवू शकतो.
तर कॉटनमध्ये पण आहे आणि खणामध्ये पण आहे. अशा दोन वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये व्हरायटीमध्ये आम्ही बनवलेले आहेत ह्या चंचा. वेगवेगळे कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये.
येस. सो आपण हे नऊवारीवर वापरू शकतो ना?
हा, नऊवारी साडी नेसलीत, जे लोक ढोल ताशा पथकात आहेत त्या नऊवारी साडीवर लेझिम खेळणाऱ्या मुली आहेत, तर त्या ह्या चंची नक्कीच वापरू शकतात.
लेझिम खेळणाऱ्या बायका. नेक्स्ट वापरू शकतात.
हो, प्राइस रेंज ह्याची 250 रुपये.
आणि प्राइस रेंज काय? 250 रुपये.
250 रुपये.
सो आपण टोप्या आता बघूयात. आणि टोप्या म्हटलं ना की मुलींवरही खूप सुंदर दिसतात आजकाल, कारण की मस्त तुम्ही टोपी घाला, एक नथ घाला, चंद्रकोर लावा आणि नऊवारी नेसून जा, तुमच्याकडे लोक बघत बसतील. सो हा आपला मराठमोळेपणा झाला. टोपी म्हटलं की मराठमोळेपणा आलाच. काय प्राइस रेंज आहे याची?
ह्या ह्याची ही लेस लावलेली आहे, ही 350ला, 250ची आहे आणि ही 350ची आहे. काठ आहे ती 350ला आहे आणि लेसवाली आहे ती 250ला.
250ला. सो बऱ्याच सारा इथे डिझाईन आहेत याच्यामध्ये सुद्धा.
हो, रंग बरेच आहेत.
नऊवारी साडी पण तुमच्याकडे शिवून मिळते ना?
हां, नऊवारी साडी आम्ही मापाप्रमाणे शिवून देतो.
शिवून देतात. सो आम्ही आमची दिली तरी पण शिवून देतात. काय शिलाई आहे तुमच्याकडे नऊवारीची?
हो, तरी पण प्रत्येक म्हणजे पॅटर्न प्रमाणे त्याची वेगळी आहे. 750पासून स्टार्ट होतं ते 1500पर्यंत आहे.
मिळते. किती प्रकारच्या नऊवाऱ्या शिवून देता तुम्ही?
5 प्रकारचे आहेत.
5 प्रकारच्या. वाव. सो आता आपण हा व्हिडिओमध्ये बघितलेला आहे की आपल्याला सगळं इथे खूप सुंदर प्रोडक्ट्स मिळतात. सो आपण खूप सुंदर सुंदर आज प्रॉडक्ट बघितलेले आहेत आणि मी खूप भारावून गेलेली आहे, कारण स्वस्त मस्त रेंजमध्ये आज आपण हा सगळे प्रोडक्ट एक्सप्लोअर केलेले आहेत. स्वस्त मस्त रेंजमध्ये आपण खूप सगळे हे प्रोडक्ट एक्सप्लोअर केलेले आहेत. मला इकडचे प्रोडक्ट खरंच खूप आवडले. प्रोडक्टच्या बाबतीत हे दुकान खरंच 10 on 10 आहे. नक्की व्हिजिट करा, खूप मनसोक्त शॉपिंग करा, खूप साऱ्या ऑफर्ससुद्धा इकडच्या अनुभवा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.